नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यामध्ये भरपूर जणांना पोटदुखीचा त्रास असतो. तर अशी मान्यता आहे की आपण ज्यावेळेस आषाढ महिन्यामध्ये ह्या गुळाच्या गोड पुऱ्या करतो त्यानंतर आपली भरपूर जणांची पोटदुखी ही कमी होते. तर चला तर आपण आता तुमच्यासोबत मी गोड पुऱ्यांची रेसिपी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान असे रेसिपीज जे आहेत तुमच्यापर्यंत येत जातील. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी गोड पुऱ्या करण्यासाठी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता आपण खिशीच्या गोड पुऱ्या करणार आहोत, खूप छान लागतात त्या. त्यासाठी एक वाटीभर गूळ मी किसून घेतलेला आहे. आता तो आपल्याला काय करायचं, खिशीसाठी पातेलं घ्यायचं, त्यात तो गूळ घालायचा आहे. जेवढा गूळ घेतलेला आहे तेवढं पाणी आपण घ्यायचं आहे. म्हणजे वाटीभर गूळ आहे मग तेवढंच वाटीभर मी पाणी घेऊन त्या गुळात घातलेलं आहे. आणि वरतून थोडंसं अजून 2 छोटे चम्मच असं पाणी घेऊन त्याच्यामध्ये परत वरतून टाकलेलं आहे. एकदम थोडंसं टाकायचं आहे, वरतून जास्त नाही टाकायचं. त्यानंतर काय करायचं, आपला हा पूर्ण गूळ विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण तो गॅसवर ठेवायचा आहे ते पातेलं आणि पूर्ण गूळ असं आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, गॅस चालू केलेला आहे आपण, गूळ पण आता विरघळणार आहे. जसं पाणी गरम होईल तसं गूळ आपला पूर्णपणे विरघळणार आहे. त्याच्यामध्ये आपण वेलची घालणार आहोत, कारण वेलचीने ना खूप छान चव लागते गुळाची. जे पण गुळाचे जे पुऱ्या असतात त्यांची खूप छान चव लागते. त्याच्यामुळे वेलची मी फोडून घेतलेली आहे आणि ती त्यात घातलेली आहे. तुम्ही बारीक पावडर येते ती पण टाकली तरी चालेल. त्यानंतर व्यवस्थित ते पाणी आपण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ पूर्णपणे मिक्स होईल व्यवस्थित आणि वेलची जी आहे ती पूर्ण व्यवस्थित मिक्स होईल आणि मस्त ते पाणी आपलं गुळाचं तयार होईल. आता त्यासाठी आपण आता पुऱ्यांसाठी जे पीठ लागतं गव्हाचं ते मी चाळून घेतलेलं आहे. आता एक वाटी गूळ आहे ना, तर आपण 2 वाटे इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे चाळलेलं. तर तुम्ही बघू शकता मी त्याच वाटीचं माप घेऊन 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपला गूळ पण विरघळत आहे, तुम्ही बघू शकता. थोडा वेळ असं मधून मधून हलवायचा, जेणेकरून तो पटकन विरघळून जाणार आहे. आता गूळ पूर्ण विरघळला का ते पाणी आपण गाळून घ्यायचं, कारण वेलचीचा कचरा असतो, काही गुळामध्ये पण कचरा असतो, त्यामुळे ते पाणी पूर्णपणे गाळून घ्यायचं आणि गाळल्यानंतर परत त्याच पातेल्यात आपण ते पाणी ओतून घ्यायचं आहे खिशीसाठी. त्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि ह्या पाण्याला एक उकळी आणून घ्यायची आहे. गुळाच्या पाण्याला आपल्याला एक उकळी आणून घ्यायची, जेणेकरून उकळी आली का मग आपल्याला हे पीठ त्याच्यात घालायचं आहे आणि एक लाटणं सोबत घ्यायचं आहे आपल्याला खिशीसाठी. तर पाणी उकळत आहे, तुम्हाला दिसत असेल. पाणी ज्यावेळेस उकळायला लागेल त्याच वेळेस आपल्याला ते सर्व पीठ त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने घातलेलं आहे. आणि असं घातल्यानंतर लाटण्याने फक्त ते हलवायचं आहे, काहीच मेहनत लागत नाही, एकदम इझिली ते हलवलं जातं. त्याचा मस्त असा गोळा तयार होतो. नॅपकिनने पकडून त्याचा असं व्यवस्थित ते लाटण्याने हलवायचं आहे, म्हणजे त्याचा गोळा पटकन तयार होतो. मी तुम्हाला शूट नाही दाखवू शकले ते गोळा करताना, कारण मी मोबाईल एका हाताने पकडलेला होता त्यामुळे. त्यानंतर गोळा झाल्यानंतर पातेलं खाली घ्यायचं आहे आणि मस्त असं आपल्या हाताला थोडं नॉर्मल तेल लावून ते व्यवस्थित ते पीठ मळायचं आहे, किंवा कोरडं पीठ पण तुम्ही सुकं पीठ लावू शकता, जेणेकरून ते पिठाचा आपला चटका बसणार नाही. पण गरम असताना ते पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे एका ताटात घेऊन, जेणेकरून पुऱ्यांचं जे पीठ आहे एकदम मस्त एक जीव म्हणजे असं त्याच्यात तसं गठुळे वगैरे राहणार नाही, व्यवस्थित ते मळलं जाईल. आता पुऱ्या तळण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे गॅसवर. आता आपण पुऱ्याही करून घेऊ. मळलेलं जे पीठ आहे थोडा वेळ आपण 10 मिनटं तसंच ठेवायचं, कारण ते गरम असतं. थोडं थंड झालं की त्याच्यानंतर पोळीला आपण जेवढं गोळा घेतो तेवढा गोळा घेऊन त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळपणे लाटायचं आणि एकदम जाडपणे मीडियम साईजमध्ये आपण पुऱ्या करणार आहोत. आणि ग्लासच्या साहाय्याने मी त्या पुऱ्या करून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुऱ्या केल्या आहेत. जास्त जाडही नाही, जास्त पातळ नाही. जास्त पातळ केल्या का त्या कडक होता आणि जास्त जाड केल्या का त्या कच्च्या राहिल्यासारख्या असतात, त्या व्यवस्थित तळल्या जात नाही. त्यामुळे एकदम मीडियममध्ये त्या कापून घेतले लाटून घ्यायचे आहे. आपली पोळी पुऱ्या करायच्या आहे. आता मस्त असं तेल गरम झालेलं आहे. मी पुऱ्याही त्याच्यात घातल्या आहेत तळायला. तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशा आपल्या पुऱ्या फुगलेल्या आहे. खूप छान छान लागतं खिशीच्या पुऱ्या. तुम्ही नक्की आवर्जून करून बघा आणि एकदम इझी पद्धत आहे, काहीच वेळ लागत नाही. लाटण्याने पण एकदम इझिली ते मिक्स होतं ते पीठ आणि व्यवस्थित ते केलं जातं. तुम्ही घरी नक्की करून बघा या गोड पुऱ्या माझ्या पद्धतीने खूप छान लागतात. आणि ज्यावेळेस आपण खिशी खाली घेतो त्यावेळेस थोडंसं कोरडं पीठ लावून ते जर पीठ मळलं तर खूप कमी म्हणजे पुऱ्यांना बिलकुल पण तेल राहत नाही. एकदम अशा मस्त पुऱ्या होता आपल्या. जास्त तुम्ही डायरेक्ट खिशी घेतलेल्याच पिठाचं लाटायला सुरुवात केली किंवा त्याला कोरडं पीठ लावलं नाही तर त्या थोडं तेलकट होत्या. पण जर तुम्ही कोरडं पीठ लावून थोडं पीठ मळलं खिशीचं तर त्याच्या पुऱ्या बिलकुल पण तेलकट होत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान अशा माझ्या पुऱ्या झालेल्या आहे आणि सगळं अशा त्या टम्म फुगत आहे. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही, एकदम मीडियम साईजमध्ये ह्या पुऱ्या फुगत आहे. तर तुम्हाला कशा वाटल्या आणि तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने ह्या पुऱ्या करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान recipes तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त आषाढ महिन्यामध्ये तुम्ही पण घरी माझ्या पद्धतीने ट्राय करा. मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला किंवा तुम्ही माझ्या पद्धतीने केल्या असेल पुऱ्या करून बघितल्या असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशा झाल्या त्या. तर आपल्या मस्त पुऱ्या ह्या गोड पुऱ्या तयार आहे. नक्की मला कमेंटमध्ये कळवा. Thank you.